गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात ज्या प्रकारे घटना घडत आहेत त्या प्रकारे महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची मान आणि महाराष्ट्राचा ऊर अभिमानानं भरून गेला. मागेच ते आमचे कॅन्टीन केसरी संजय टायसन चापटा मारत होते, बुक्क्या मारत होते ते पंच. त्याच्यानंतर विधान भवनात झालेला राडा आणि परवा दिवशी फेसबुकला एक मोदी म्हणून पोस्ट टाकली होती की गेल्या सहा महिन्यामध्ये फक्त मराठवाड्यामध्ये पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यामध्ये सगळ्यात पुढे बीड जिल्हा जवळपास एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि ह्या राज्याचा कृषी मंत्री विधिमंडळात जंगली रमी पे आवना महाराज म्हणते. ह्यापेक्षा मोठं दुर्दैव महाराष्ट्राचं काय असेल? गेल्या काही दिवसामध्ये या देशामध्ये लोकशाही शिल्लक राहिलीच का नाही इतपत शंका यावी. आमच्या देशाचे कर्तबगार पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीचे एक डायलॉग अगोदर मागच्या वेळेस म्हणले होते ते, criticism the backbone of democracy. बोले तो लोकतंत्र, आलोचना लोकतंत्र की आत्मा है. त्यानं खरंच सिरियसली म्हणलं का काय काय माहित नाही. कारण आता टीका करणं म्हणजे गुन्हा झाला. राजसत्ता ही प्रश्न विचारण्यासाठी असते, राजसत्ता ही रोष व्यक्त करण्यासाठी असते. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर एखादी माणूस आवाज उठवत असेल, संविधानिकरित्या निवेदन देत असेल, आपली व्यथा मांडत असेल, या चाटुगिरीच्या युगामध्ये नेत्यांच्या नजरेत हिरो बनण्यासाठी त्याला अमानुषपणे मारलं जातं. इम्रोज भाई आता म्हणले बोटटिकीनं सांगलं ते तर अवघड झालं सगळं. दोष त्यांचा नाहीच. एक सामान्य सूत्र तयार झाले, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. आणि दोन हजार चोवीसच्या निकालाने एक गोष्ट स्पष्ट करून टाकले त्यांना की आपण किती नागुण नाचलो तरी जनता आता काहीच करणार नाही. जनता मुकी आणि भैरी झाल्या. एक चपटी पाचशे रुपये आणि दोन गोट्या दिले की लोक रातोरात लागत. यांनी गणित करून बसले. त्यावेळेस पन्नास कोटी शंभर कोटी गेले, पुढच्या वेळेस दोनशे कोटी खर्चायची. पाचशेचा भाव हजार करू, कारण लोक आता पैसे घेऊन मतदान करणारे काहीच करणार नाहीत. जज्बात मर गए इम्रोज भाई. आणि असं चालू राहिलं, रोज प्रवीणदादा गायकवाड मार खातील, रोज घाडगे पाटील मार खातील. आमच्यासारखे लोक आज जे रस्त्यावर उतरतात ते सुद्धा उतरणार नाहीत. आणि देशाची लोकशाही कुणी.
वाचू शकणार नाही. का कैसा बोलते मेरे को समझ में नहीं आता. आता ते कोकाटे साहेब ठीक आहे बा, माणूस चूक करते, आम्ही मान्य करतो चूक. आपण चूक केल्यानंतर ती कबूल करावी, मोठ्या मनाने माफ माफी मागावी किंवा शांत बसा. ते पत्रकारांनी प्रश्न विचारायला उलट स्पष्टीकरण देऊ लागले की मी स्किप कराल. अरे बाबा, दुर्वी टाकून ती न्यूज चालवतास, त्या स्क्रीनवर सीट दिसायला तुझी. ही आज परिस्थिती आहे. जो विरोधात जाईल त्याला चिरडलं जाईल, जो विरोधात जाईल त्याला दाबलं जाईल. शेतकरी खांद्यावर जीव घेतल्यानंतर त्याला मदत होते. आणि इकडे आमचे कृषी मंत्री रमणी खेळतात. यापेक्षा मोठं दुर्भाग्य त्या शिवू शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असू शकत नाही. त्या नेत्यांच्या नेत्यांच्यावर खून नाही, मला महाराष्ट्रातल्या जनते.